नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार. तर चला शेतकरी मित्रांनो, नेमके तीन हजार रुपये कोणत्या दिवशी जमा होणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा शेती आणि शेतकरी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, देशाच्या अन्न सुरक्षेची जबाबदारी या कष्टकरी शेतकऱ्यांच्या खांद्यावर आहे. परंतु वयोमानाप्रमाणे त्यांची कार्यक्षमता कमी होत जाते आणि वृद्धापकालात कालात त्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. या समस्येचे निराकरण करण्यासाठी केंद्र सरकारने प्रा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान मानधन योजना ही शेतकऱ्यांसाठी एक स्वैच्छिक आणि अंशदानावर आधारित पेन्शन योजना आहे. या योजनेअंतर्गत साठ वर्ष वय पूर्ण असलेल्या शेतकऱ्यांना दा दरमहा तीन हजार रुपये पेन्शन दिली जाते. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना विशेष लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आली आहे. वृद्धपणाकाली शेतकऱ्यांना आर्थिक स्वावलंब मिळावे आणि त्यांना आपल्या मुलांवर अवलंबून राहावे लागू नये या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, अठरा अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील शेतकरी, जमीन दोन हेक्टरपेक्षा कमी शी शेतजमीन असणारे शेतकरी, स्थिती लहान आणि अल्पभूधारक शेतकरी, आधार कार्ड आणि बँक खाते असणे आवश्यक आहे, महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो या योजनेत सामील होण्यासाठी शेतकऱ्यांचे वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. चाळीस वर्षानंतर या योजनेत सहभागी होत होता येत नाही. तूर बाजारभावात मोठी वाढ. आत्तापर्यंतचं पहा तर शेतकरी मित्रांनो, आजचे नवीन दर अशाच प्रकारे वाढत जाणार आहे. ची रचना या योजनेतील अंशदान पद्धती अतिशय सोपी आहे, पारदर्शकता आहे. मानसिक मासिक अंशदान तर शेतकरी मित्रांनो, पंचावन्न रुपये ते दोनशे रुपये अंशदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या वयानुसार ठरली जाते. कमी वयात सामील झाल्यांना सामील झालेल्यांना कमी अंशदान हव घ्यावे लागते. सरकारचे योगदान स शेतकरी जेवढे अंशदान देईल तेवढे सरकारही देत देतात. तर शेतकरी मित्रांनो, उदाहरणार्थ जर एखादा शेतकरी महिन्याला शंभर रुपये भरत असेल तर सरकारही शंभर रुपये जमा करते. अशा प्रकारे एकूण दोनशे रुपये पेन्शन फंडात जमा होते. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, नोंदणी प्रक्रिया. नोंदणीसाठी नोंदणी करणे अत्यंत सोपे आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जवळच्या नागरिक सुविधा केंद्रावर जाणे आवश्यक आवश्यक आहे. कागदपत्रे सादर करा करणे, अंशदानाची रक्कम निश्चित करणे, नोंदणी पूर्ण करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड, बँक खाते तपशील, जमीन मालकीची कागदपत्रे, वय प्रमाणपत्र. योजनेचे फायदे. तर शेतकरी मित्रांनो, ही एक नियमित उत्पादन, साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये मिळतात. दोन, आर्थिक सुरक्षा, वृद्धापाल वृद्धपालकाली आर्थिक स्वावलंब. तीन, सरकारी महाभाग, शेतकऱ्यांच्या अंशदानाबरोबरच सरकार सरकारचेही योगदान. चार, सोपी प्रक्रिया, नोंदणी आणि अंशदान प्रक्रिया सरळ आणि सोपी. पाच, कुटुंबाचे संरक्षण, शेतकऱ्यांच्या मृत्यूनंतर पती पत्नीला पेन्शनचा लाभ. आर्थिक व्यवस्थाप व्यवस्थापन या योजने या महिला तर शेतकरी मित्रांनो, यांना सगळ्यांना ही योजनेचा फार फायदा भेटणार आहे. या योजनेतील आर्थिक व्यवस्थापन पारदर्शक आणि भारतीय ज जीवन विमा महामंडळ एल आय सी ही योजनेची फंड व्यवस्थापक आहे. तर शेतकरी मित्रांनो, यशदान यशदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यातून कापली जाते आणि पेन्शनही थेट खात्यात जमा केली जाते. समाजावरील प्रभाव व योजनेमु योजनेमुळे ग्रामीण भागातील शेतकरी समाजावर समाजावर अनेक सकारात्मक परिणाम होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या या यो योजनेमुळं वृद्ध माणसांना खूपच फायदा होणार आहे. वृद्ध शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास वाढला आहे. आ आर्थिक स्वावलंबामुळे कौटुंबिक ताणावर ताणतणाव कमी झालेला आहे. व्यव वैयक्तिक खर्च भागविण्यासाठी मदत होत आहे. शेतकरी कुटुंबामध्ये बत बचतीची सवय लागलेली आहे. आव्हाने आणि उपाय. या योजनेसमोरील काही आव्हाने. एक, जागरूकतेचा अभाव, अनेक शेतकऱ्यांच्या योजनेबद्दल माहिती आणि उपाय. ग्रामपंचायत स्तरावर जनजागृती. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर याचा लाभ घ्या. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.